माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि परच काही सत्तेसाठी भाजपाची लोक रेटून खोट बोलतात आमदार प्रणिती शिंदे आमदार प्रणिती शिंदेचा मंगळवेढा तालुक्यातील गाव भेट दौरा संपन्न भाजपने गेल्या दहा वर्षात जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण न करता विश्वासघात केलाय लोक सत्तेसाठी प्रचंड खोटं बोलतात त्याचा परिणामी आज सर्वसामान्य जनतेला भोगावा लागत असल्याची टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलाय प्रणिती शिंदे या शनिवारी मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या या दौऱ्यात त्यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली प्रणिती शिंदे म्हणाल्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात भाजपने काहीच काम केलं नाही तरी दोन हजार एकोणवीस ला आपल्याला मते मागायला आली त्यावेळी देखील आपण विश्वासाने त्यांना निवडून दिलं मात्र त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळातही त्यांनी फसव्या आश्वासनाशिवाय काहीच काम केलं नाही हीच वस्तुस्थिती सांगायला आम्ही आलो आहोत यावेळेस भाजपच्या फसवणुकीला बळी पडू नका आणि महाविकास आघाडीला मतदान करा असे आवाहन प्रणिती शिंदे यांनी केलंय प्रणिती यांनी पाणी प्रश्न महागाई बेरोजगारी जीएसटी या विषयावरून देखील भाजप सरकारला धारेवर धरले मोदी सरकारच्या काळात सर्वात जास्त हाल शेतकऱ्यांचे झाले दुधाला दर नाही कांद्याला दर नाही कांद्यावर निर्यात बंदी लागू केली सद्यस्थितीत पाणी टंचाईचा प्रश्न आवासून आहे वीज पुरवठा सुरळीत नाही खतांचे दर वाढवलेत महागाईनं उच्चांक गाठलाय म्हणजेच या सरकारनं केवळ आश्वासन देऊन जनतेची फसवणूक केली असल्याची टीका प्रणिती शिंदे यांनी केली प्रणिती शिंदे आज गावभेट दौऱ्यात खोमनाळ फटेवाडी तळसंगी भालेवाडी डोनज नंदूर आरळी रहाटेवाडी तांदर्डी तांडोर ब्रह्मपुरी या गावांना भेटी दिल्या यावेळी जिल्हा नंदकुमार पवार शिवाजीराव काळुंके शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम भोजणे महिला तालुका प्रमुख नंदा ओमने महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख क्रांती दत्तू अॅडव्होकेट अर्जुन पाटील प्रशांत साळे आदी उपस्थित होते

सेवा सुरू होती सोलापूर शिंदे साहेबांनी एमटीपीसी आणली त्या एनटी मुळे आजूबाजूची एन टीपीसी मध्ये कामाला आणि या दोन कोटी पंतप्रधान सांगितले दोन कोटी युवकांना रोजगार त्याचे दोन कोटी मला हिशोब दाखवा सोलापूर लोकसभेत किती मुला

Gracias. Okay.